देवेंद्र फडणवीस, एकतर तुम्ही रहाल अथवा मी राहीन. दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शिवसेना पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांना हे थेट आव्हान दिलं होतं. तत्पूर्वी जून महिन्यात लोकसभा निकाल हाती आले होते, ज्यात महाविकास आघाडीने महाराष्ट्रात घवघवीत असं यश मिळवलं. महाराष्ट्रात मिळालेलं यश पाहता राज्याची सत्ता देखील महाविकास आघाडीच्या हाती जाईल अशी चिन्ह दिसत होती. देवेंद्र फडणवीस यांचं राजकारण संपेल की काय अशी परिस्थिती होती, मात्र घडलंय उलटच. विधानसभा निवडणूक झाली, निकाल हाती आले आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मिळाल्या फक्त वीस जागा. भाजप एकशे बत्तीस जागांसह बहुमताच्या जवळ पोहोचली. mahayuti ने महाविकास आघाडीचा दारुण पराभव केला आणि सत्ता स्थापनेची स्वप्ने पाहणाऱ्या महाविकास आघाडीचा आकडा एकोणपन्नास वरच अडकला. हा धक्का जितका sharad pawar आणि काँग्रेसच्या राजकारणाला होता तितकाच तो उद्धव ठाकरेंसाठी देखील होता. लोकसभा निवडणूक निकालानंतर देवेंद्र फडणवीस यांना आव्हान देणारे, त्यांचं राजकीय अस्तित्व संपवण्याची भाषा करणारे उद्धव ठाकरे यांच्यावरच आता स्वतःचं राजकीय अस्तित्व वाचवण्याची वेळ आली आणि त्याची शेवटची लढाई लढली जाईल ती आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत. आता ठाकरेंचं राजकीय भविष्य त्यांच्या सर्वात प्रिय मुंबईच्याच हातात असणार आहे. ते कसं हे जाणून घेऊयात. मुंबई देशाची आर्थिक राजधानी, ज्याच्या हाती मुंबई त्याच्या हाती राज्याची नाडी असं म्हटलं जातं. मुंबई महानगरपालिका ही आशियातील सर्वात श्रीमंत स्थानिक स्वराज्य संस्था मानली जाते. त्यामुळे या शहरावर सत्ता प्रस्थापित करण्यासाठी राजकीय पक्षांना महत्वाकांक्षा नसेल तर नवलच. एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेनेची स्थापना झाली. मराठी माणूस आणि मराठी माणसाची मुंबई या मुद्द्यावर शिवसेनेने आक्रमक भूमिका घेतली आणि पुढील पाचच वर्षात एकोणीसशे एकाहत्तर साली शिवसेनेचा पहिला महापौर मुंबईला मिळाला. मात्र शिवसेनेची खरी सत्ता प्रस्थापित झाली ते एकोणीसशे पंच्याऐंशी साली, जेव्हा छगन भुजबळ मुंबईचे महापौर झाले. शिवसेना हा हिंदुत्ववादी विचारांचा पक्ष असला तरी मुंबईत मराठी माणूस हे नॅरेटिव्ह शिवसेनेनं अग्रस्थानी ठेवलं. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव ते शहाण्णव हा थोडासा काळ सोडला तर आजवर मुंबईवर शिवसेनेची सत्ता राहिलेली आहे. दोन हजार पाच ते दोन हजार चौदा या काळात शिवसेना भाजप युतीची सत्ता मुंबई महानगरपालिकेत असली तरी महापौर मात्र शिवसेनेचाच राहिलाय. पण आता शिवसेनेतील फुटीनंतर राजकीय समीकरणं बदललेली आहेत. शिंदे भाजपसोबत गेलेत, ते आता उपमुख्यमंत्रीपदी आहेत. शिवाय विधानसभा निवडणुकीतील निकाल पाहता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी हा अतिशय संवेदनशील काळ मानला जातोय. याच पार्श्वभूमीवर मुंबई वाचवायची असेल तर ठाकरेंसमोर कोणते आव्हान आहेत ते पाहावं लागेल. त्यातलं पहिलं आव्हान आहे भाजपची मुंबईतील वाढती ताकद. मागील काही निवडणुकांचे निकाल पाहिले तर लक्षात येतं की मुंबईत भाजपची ताकद हळूहळू का होईना पण वाढत गेली आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव साली शिवसेनेचे एकशे तीन नगरसेवक होते, त्यावेळी भाजपचा आकडा फक्त सव्वीस वर होता. दोन हजार दोन साली भाजपने पस्तीस आकडा गाठला.
दोन हजार सातला शिवसेना भाजप युतीमध्ये शिवसेनेला चौऱ्याऐंशी तर भाजपला अठ्ठावीस जागा मिळाल्या होत्या. दोन हजार बाराला एकतीस जागांवर भाजपचे नगरसेवक निवडून आणले होते. मात्र दोन हजार सतराला भाजपने जोरदार मुसंडी मारली आणि ब्याऐंशीचा आकडा गाठला. तेव्हा भाजप शिवसेना स्वतंत्र लढले होते आणि कोणत्याच पक्षाला एकशे एकोणीस हा बहुमताचा आकडा पार करता आला नव्हता. तेव्हा भाजपने युतीधर्म पाळत शिवसेनेला पाठिंबा दिला होता आणि शिवसेनेचा महापौर झाला. पण गेल्या काही वर्षातील भाजपची मुंबईतील कामगिरी पाहता ते बहुमताच्या अगदी जवळ पोहोचू शकतात अशी परिस्थिती निर्माण झाली. त्याला कारण आहे भाजपचं मुंबई महानगरपालिकेसाठीचं mission one fifty. स्वबळावर एकशे पन्नास नगरसेवक निवडून आणत मुंबई महानगरपालिका ताब्यात घेण्याचं उद्दिष्ट भाजपनं आखले. शिवसेनेने मराठी माणसाच्या हक्काची भूमिका मांडली असली तरी टप्प्याटप्प्याने वाढत जाणारा उत्तर भारतीय मतांचा टक्का आणि त्यांच्यावर असणारा भाजपच्या हिंदुत्वाचा प्रभाव महाविकास आघाडीसोबत जात उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वापासून घेतलेली कथित फारकत या निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेसाठी कळीचा मुद्दा ठरणार आहे. मुद्दा दुसरा, संभाव्य भाजप मनसे युती. मार्च दोन हजार सहा मध्ये मनसेची स्थापना झाली आणि त्यानंतर लगेचच दोन हजार सात साली बीएमसीच्या निवडणुका पार पडल्या. तेव्हा मनसेला फक्त सात नगरसेवक निवडून आणता आले होते. दोन हजार बारा साली हा आकडा सत्तावीस वर पोहोचला होता. तो दोन हजार सतराला पुन्हा सात वर आला. निवडणुकीनंतर काहीच दिवसांनी सात पैकी सहा नगरसेवकांनी शिवबंधन हाती बांधलं आणि मनसेकडे एकच नगरसेवक उरला. हा जुना हिशोब चुकता करण्यासाठी Raj Thackeray उत्सुक असतील. महानगरपालिकांमध्ये जिथे शक्य आहे तिथे मनसेला सोबत घेण्याचे देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सुतोवाच करण्यात आले. लोकसभेत मनसेने भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता. मात्र विधानसभा निवडणुकीत मनसे स्वतंत्र लढली. mahayuti त मनसेला स्थान देता आलं नाही. मात्र मुंबई आणि इतर मनपा निवडणुकीत मनसेला शक्य तिथे सोबत घेऊ असं विधान देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. खरं तर मनसेला यंदाच्या विधानसभा निवडणुकीत एकही जागा जिंकता आली नाही. मात्र मनसेच्या उमेदवारांमुळे ठाकरेंच्या शिवसेनेचे दहा उमेदवार निवडून आले. राज ठाकरेंनी घेतलेली हिंदुत्वाची भूमिका त्यासाठी कारणीभूत ठरली असंही म्हटलं जात आहे. यात ठळकपणे सांगायचं झालं तर या दहा जागांपैकी तब्बल आठ जागा फक्त मुंबईतल्या होत्या. मनसेच्या या डॅमेजिंग पॉवरमुळे भाजप मनसे युती होण्याच्या संभावना आणखीनच वाढतात आणि यामुळे ठाकरेंची डोकेदुखी वाढू शकते. मात्र मराठी अस्मितेचा मुद्दा मांडणारी मनसे मुंबई महापालिका निवडणुकीत भाजपसोबत जाईल का आणि जाईल तर कोणत्या मुद्द्यांवरून हे आगामी काळात पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मुद्दा तिसरा, शिवसैनिक. शिवसेना कुणाची हा प्रश्न यंदाच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानं जवळपास निकाली काढलाय असं दिसतंय. मात्र मुंबई ही ठाकरे शिंदे लढाईची शेवटची युद्धभूमी ठरू शकते. ती कशी? शिवसेनेचा शिवसैनिक कुणाकडे, ठाकरेंकडे की शिंदेकडे? विधानसभेतील शिंदेंना मिळालेलं यश पाहता शिवसेनेचं केडर शिंदेकडे गेलंय असं म्हटलं तरी गैर ठरणार नाही. याशिवाय शिंदे आणि ठाकरे यांच्या दोन स्वतंत्र शिवसेनेमुळे मराठी मतात फूट पडू शकते आणि त्याचा फायदा भाजप उचलू शकतं अशीही परिस्थिती येऊ शकते.
भाजप शिवसेना एकत्र लढली तर हा मुद्दा फारसा प्रभाव पाडणार नाही. मात्र अजूनही भाजप आणि शिंदेंची शिवसेना यांच्यात मुंबई महापालिका निवडणुकीबद्दलचं गणित ठरलेलं नाहीये. मुंबई हा ठाकरेंचा बालेकिल्ला राहिलाय आणि शिंदेंची खरी ताकद ही ठाणे भागात जास्त आहे. शिवाय राज्यात वाताहत झाली असली तरी ठाकरेंना मात्र मुंबईनेच तारलंय. ठाकरेंच्या वीस पैकी दहा जागा या मुंबईतूनच निवडून आल्या आहेत. ठाकरेंना विधानसभेत मुंबई भागातून मिळालेले यश पाहता शिवसैनिक कुणाच्या पारड्यात झुकतं माप घालणार याचं उत्तर निवडणुकीतच मिळेल. मुद्दा चौथा, काँग्रेस. मुंबई महापालिका निवडणुकीत काँग्रेस फॅक्टर कसा आणि किती प्रमाणात शिवसेनेच्या कामी येईल हे पाहणं देखील महत्वाचं आहे. तसं पाहायला गेलं तर आतापर्यंतच्या मुंबई महापालिका निवडणुकीत काँग्रेसची कामगिरी देखील लक्षणीय राहिलेली आहे. काँग्रेसचा मुंबई महापालिका निवडणुकीतील आलेख आपण पाहिला तर लक्षात येईल. एकोणीसशे सत्त्याण्णव साली काँग्रेसला अठ्ठेचाळीस जागा होत्या. दोन हजार दोन साली त्या एकसष्ट झाल्या. सात साली पंच्याहत्तर जागा झाल्या. दोन हजार बारा साली बावन्न जागा काँग्रेसने निवडून आणल्या, तर दोन हजार सतराला एकतीस जागांवर त्यांना समाधान मानावं लागलं. युती तुटल्यानंतर ठाकरेंची शिवसेना आणि भाजप पुन्हा एकदा आमनेसामने आले आहेत. शिंदेच्या शिवसेनेची आणि भाजप युती आहेच, शिवाय मनसेही या युतीत सामील होण्याची शक्यता वर्तवली जाते. अशा वेळी ठाकरेंसाठी हे खूप मोठं आव्हान ठरू शकतं. मात्र ठाकरे सध्या महाविकास आघाडीचा भाग आहेत आणि विचारधारेने शत्रू असला तरी काँग्रेस त्यांचा मित्र पक्ष आहे. विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री पदावरून शिवसेनेचे संजय राऊत आणि काँग्रेसचे नाना पटोले यांच्यात सुरू असलेल्या शाब्दिक चकमकी महाराष्ट्राने पाहिल्या. त्यानंतर झालेल्या पराभवातून शिकत ठाकरे आणि काँग्रेस एक दिलाने या निवडणुकीला सामोरे जाणार का हे पाहावं लागेल. एकत्र येण्यात काही अडचणी आहेत का? तर हो, विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर mva मध्ये गोंधळाचं वातावरण आहे. शिवसेना उबाठा नेते अंबादास दानवे यांनी पराभवाचं खापर काँग्रेसवर फोडले. त्याच दरम्यान बाबरी मशीदवरून पक्षाचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी केलेली पोस्ट चर्चेत आहे. त्यामुळे ठाकरे पुन्हा कट्टर हिंदुत्वाचा मार्ग चोखाळत आहेत. मुंबई महापालिका स्वतंत्र लढण्याची तयारी करतायत अशीही चर्चा सध्या जोर धरते. मात्र बहुमताचा आकडा गाठायचा असेल आणि भाजपच्या mission वन फिफ्टीला तोंड द्यायचं असेल तर कमकुवत झालेल्या ठाकरेंच्या शिवसेनेला काँग्रेसचा आधार घ्यावा लागेल का आणि ठाकरे तो घेतील का, हा मोठा प्रश्नच आहे. धारावी पुनर्विकासाचा मुद्दा विधानसभेत कितपत चालला याबद्दल साशंकता असली तरी तो आगामी निवडणुकीत ठाकरे कसा हाताळतात हे पाहावं लागेल. शिवाय मराठी अस्मितेचा मुद्दा यावेळीही चालणार की नाही हे देखील या निवडणुकीत स्पष्ट होईल. या मुद्द्यांव्यतिरिक्त तुम्हाला असे कोणते मुद्दे वाटतात जे मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरेंसाठी महत्त्वाचे ठरतील? आम्हाला ते कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं तेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि the पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.